नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मध्यंतरी 2 महिन्याच्या काळासाठी आपल्या चॅनलवर भारत सरकारने बंदी आणलेली होती, कारण आपण सरकारच्या विरोधात बोलत होतो आणि शेतकऱ्यांची बाजू घेऊन बोलत होतो. तर आता तो स्ट्राईक उठलेला आहे, रेग्युलर व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. तर कांद्याची निर्यात बंदी उठवू नका असं अजित पवारांनी सांगितलेलं आहे. कांद्यावर निर्यात बंदी करू नका असं सांगितलेलं आहे. परंतु ह्या व्हिडिओचा विषय असा आहे की कांद्याचे जे भाव आता सध्या 3000पर्यंत जात आहे, म्हणजे कांद्याला कसेबसे बरे भाव फक्त मिळत असताना अजित पवारांनी पियुष गोयलांना सांगितलेलं आहे की कांद्यावर निर्यात बंदी करू नका, परंतु कांद्यावरची निर्यात बंदी ही मुळात उठलेलीच नाही आहे. अजित पवार हे खोटा नॅरेटिव्ह पसरून किंवा लोकांमध्ये खोटं भ्रम पसरवून शेतकऱ्यांना किंवा जनतेला भ्रमित करीत आहे, दिशाभूल करीत आहे. कांद्यावर जी निर्यात लावलेली आहे, निर्यात बंदी लावलेली आहे, मोठ्या प्रमाणात निर्यात शुल्क लावलेलं आहे की जेणेकरून कांद्याची निर्यात होणारच नाही अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे. आणि कांद्याचे जरी भाव वाढलेले असले तरी ते फक्त कांद्याचा तुटवडा आणि कांद्याची मागणी, म्हणजे मागणी आणि पुरवठा हे जे गणित असतं त्याच्यानुसार वाढलेले, हे काही सरकारचं याच्यात काही श्रेय नाही आहे या भाव वाढल्याला. आणि याला दुसरं कारण असं आहे की येणाऱ्या काळात जी विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीसाठी यांनी हस्तक्षेप करायचं बंद केलेलं आहे. तसं तर यांच्या पोटात दुखत असेल एवढे भाव बघितल्यावर, म्हणजे भारत सरकारच्या आणि इथल्या राज्य सरकारच्या, परंतु आता त्यांना याच्याबद्दल काही करण्याची इच्छा नाही, कारण येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणूक आहे, लोकसभेच्या निवडणुकामध्ये 12पेक्षा अधिक खासदार जे कांदापट्ट्यात होते ते सगळेच भाजपचे आणि त्यांच्या मित्रपक्षांचे शेतकऱ्यांनी पाडले आणि तो धसका घेऊन अजित पवार त्यांच्या महायुतीच्या मीटिंगमध्ये पियुष गोयल यांना सांगत होते की आता कांद्यावर निर्यात बंदी करू नका, परंतु वास्तविक निर्यात बंदीच आहे कांद्यावर. शेतकऱ्यांना असा समज झाला असेल की निर्यात बंदी उठवल्यामुळे हे कांद्याचे भाव वाढलेले, परंतु तसं नाही, कांद्यावर निर्यात बंदी आहेच. कांद्याचा एक टरकलसुद्धा या देशाच्या बाहेर जाणार नाही याची व्यवस्था नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारने करून ठेवलेली आहे. फक्त भ्रम पसरवण्याचं काम अजित पवार करतात. शेतकऱ्यांनी सुद्धा असं समजू नये की निर्यात सुरू आहे, निर्यात बंदच आहे, परंतु एकूण वातावरणामुळं किंवा एकूण सगळ्या निवडणुकांचं वातावरण आणि कांद्याचं शॉर्टेज याच्यामुळंच फक्त कांद्याचा भाव वाढलेला आहे. सांगायचा विषय फक्त एवढाच होता की निर्यात बंदच आहे.
आणि दुधाचं सुद्धा त्यांनी अशी गोष्ट करून ठेवलेली आहे, दुधाला म्हणजे पाण्या इतका भाव मिळत असताना सुद्धा नरेंद्र मोदी यांनी सरकार स्थापन झाल्यानंतर म्हणजे म्हणतात ना की सुंबळ जळाला तरी पीळ जात नाही, तशी त्यांची जी स्वभाव आहे नरेंद्र मोदी यांचा, कोणाचं ऐकायचं नाही, एक कल्ली कार्यक्रम करायचा फक्त. आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या विरोधात सगळेच निर्णय घ्यायचे. मागच्या 10 वर्षात त्यांनी जसे घेतले तसेच पुन्हा हे सरकार स्थापन झाल्यानंतर सुद्धा त्यांनी दुधाच्या भुकटीची आयात करण्याची परवानगी दिलेली 10,000 मेट्रिक टन वगैरे असं काहीतरी आहे, परंतु दुधालासुद्धा भाव नाही. दुधाच्या भाववाढीसाठी शेतकरी आंदोलन करीत आहे, परंतु ह्या निगरगट्ट आणि गेंड्याच्या कातडीच्या सरकारला काही एक देणं घेणं नाही आहे. यांच्या ह्या कृतीमुळंच शेतकऱ्यांनी यांना मोठा धडा शिकवलेला आहे आणि तो धडा शिकवलेला असतानासुद्धा हे खोटं सांगत आहे जनतेला की मुसलमानांनी मतदान केल्यामुळं महाविकास आघाडीचे सीटं जास्त निवडून आले, परंतु तसं नाही. मुसलमानांची संख्या जर बघितली आणि हिंदूंची संख्या जर बघितली तर हिंदू शेतकऱ्यांनी, हिंदूंनीच यांना खोट्या हिंदूंना म्हणजे भाजपच्या खोट्या हिंदूंना उघडं पाडलेलं आहे, त्यांना घरचा रस्ता दाखवलेला आहे महाराष्ट्रात विशेष करून. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की दुधावर सुद्धा त्यांनी आयात म्हणजे दूध भुकटीची आयात करून दुधाचे भाव कसे वाढणार नाही याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.